Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
केसात सुगंधी गजरा माळला. विसरभोळा असला जरी आमचा तो हिरोच राही. विसरभोळा असला जरी आमचा तो हिरोच राही.
जन्मकन्येचा जन्मकन्येचा नाही स्वागत, कळ्यांना खुडत यत्न हत्येचा.
पावसा तूर नको जाऊ, जीव तुझ्यावर जडे.
दिवसा देव देव करणारे राती पाळतात मनी वासना.
वाचव स्वतःचा बहुमोल जीव, वाहतुकीचे नियम नेहमी पाळ. सगळ्यांना तू हवा आहेस रे, तोडू नको जुळलेली नाळ.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
विसरभोळा नवरा माझा गेला एकदा बाजारी, दिली होती यादी तरी फोन फिरवतो माघारी. घेतली मिरची कोथिंबीर, घेतली मिरची मिरची कोथिंबीर, कांद्याला ठेवलं रडत. घेतली मिरची कोथिंबीर, कांद्याला ठेवलं रडत, बटाटा आणि भोपळा घेऊन तसा झाला घरी परत. चार किलो साखरेमधून एक किलो कमी आणली. चार किलो साखरेमधून एक किलो कमी आणली, वजन वाढते त्याच्याने राणी, अशी माझी समज केली. दमून भागून बिचारा नवरा घाम गाळत घरी आला. दमून भागून बिचारा नवरा घाम गाळत घरी आला. जमली पिल्ले त्याच्याजवळ, खाऊ काय हो आणला. दमला असला तरी त्याने त्यांना खाऊ काढून दिला. दमला असला तरी त्याने त्यांना खाऊ काढून दिला. माझ्यापाशी येऊन हाताने केसात सुगंधी गजरा माळला. विसरभोळा असला जरी आमचा तो हिरोच राही. विसरभोळा असला जरी आमचा तो हिरोच राही. त्याच्या विना या जीवनास कोणताच असा अर्थ नाही.
मधुसिंधू काव्यरचना मी सादर करीत आहे. स्त्रीचे महत्व. स्त्रीचे महत्व निर्मिती जगाची, गरज तयाची, स्त्रीला देवत्व. नसे आधार नसे आधार कसाही संसार, गळ्यातला हार करी स्वीकार. चूल व मूल चूल व मूल संसार सतत, यातच जगत झालीय भूल. जन्मकन्येचा जन्मकन्येचा नाही स्वागत, कळ्यांना खुडत यत्न हत्येचा. भविष्यतत्व भविष्यतत्व मुलींचे शिक्षण, द्यावे प्रोत्साहन जीवन सत्व. तिचा स्वभाव तिचा स्वभाव सर्व सांभाळते, कुटुंब संपते जेव्हा अभाव.
त्रास सहन, त्रास सहन नाही हटणार, कष्ट करणार सुखी जीवन. धन्यवाद.
वाऱ्यावर सोडून गुन्हे सारे घडू लागले. नीतिमत्ता वाऱ्यावर सोडून गुन्हे सारे घडू लागले. हसणारे ते राक्षस होते, सामान्य मात्र रडू लागले. सत्ताधीशांच्या सत्ताधीशांनीच लपून छपून गुंड पाळले घरोघरी. सत्ताधीशानेच लपून छपून गुंड पाळले घरोघरी. पैशापायी भल्या भल्यांची या दुनियेत लवकर मते फिरली. खंडणी खून बलात्काराचे रोज गुन्हे वाचतो आम्ही. खंडणी खून बलात्काराचे रोज गुन्हे वाचतो आम्ही. फक्त मयतीला निष्पापांच्या वेळेत पोचतो आम्ही. सुरक्षित भाग कुठला चल मला दाखव शासना. सुरक्षित भाग कुठला चल मला दाव शासना. दिवसा देव देव करणारे राती पाळतात मनी वासना. वाटते आपण जिवंत का, वाटते आपण जिवंत का, समाज झाला लुळा पांगळा. करता आर्जव न्याय देवतेला, कायदा झाला विकाऊ आंधळा, कायदा झाला विकाऊ आंधळा. Thank you.
येती सरीवर सरी सर वर्षा ऋतूची पडे. पावसा दूर नको जाऊ, पावसा दूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. पावसा दूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. गाई वासरांच्या राणी आषाढ श्रावणाची गाणी. पावसात तुझ्या माझ्या मनी येई नऊ नक्षत्र फुलोनी. अरे तुझी माझी पित्त धाव घेऊ धबधब्याकडे. पावसात दूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. कशा साठवू डोळ्यात धुंद तुझ्या सरी. अरे मिटू दे रे पुन्हा पुन्हा तुझ्या उरी. भेटते रे तुला सारी मोहरली झाडे. पावसात दूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. आली गगनाच्या गाली इंद्रधनुची लाली. धुंद पाखरा संगे झाली वेले पाने झाडी ओली. चिंब चिंब देह तुझा थेंब थेंब माझ्या गाली उडे. आणि पावसात दूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. युगे युगे तुझी भेट धरणीला फुटले पंख. खोडकर पाऊस मारतो ओठावर हळू डंक.
श्रावणात ऊन पावसाची भेट उराउरी घडे. पावसा तूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. नऊ नक्षत्रांना तू पाहुना ही फुलली सृष्टी आनंद सर्वांना. झाली निरोपाची वेळ गाठ जन्मोजन्मी पडे. हिरव्या गुलालात वाजले चौघडे. हिरव्या गुलालात वाजले चौघडे. पावसा तूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. येती सरीवर सरी सर वर्षा ऋतूची पडे. पावसा तूर नको जाऊ जीव तुझ्यावर जडे. जीव तुझ्यावर जडे.
प्रवास करताना रस्त्याने टपून बसलाय काळ, प्रवास करताना रस्त्याने टपून बसलाय काळ. वाचायचंय तुला संकटातून, वाचायचंय तुला संकटातून, मित्रा डोक्यात हेल्मेट घाल, मित्रा डोक्यात हेल्मेट घाल. जन्मदाते आई वडील, जन्मदाते आई वडील, जीवनसाथी पत्नी बाळ. जन्मदाते आई वडील, जीवनसाथी पत्नी बाळ. अपेक्षा त्यांना तुझ्याकडून, अपेक्षा त्यांना तुझ्याकडून, करायचा आहे ना त्यांचा सांभाळ. तुझ्या आशेवर बहीण भाऊ, तुझ्या आशेवर बहीण भाऊ, त्यांना तुला द्यायचा आधार. तुझ्या आशेवर बहीण भाऊ, त्यांना तुला द्यायचा आधार. इष्ट मित्र मंडळी सगळी करतात फक्त तुझाच विचार, करतात फक्त तुझाच विचार. वाचव स्वतःचा बहुमोल जीव, वाचव स्वतःचा बहुमोल जीव, वाहतुकीचे नियम नेहमी पाळ. सगळ्यांना तू हवा आहेस रे, तोडू नको जुळलेली नाळ, तोडू नको जुळलेली नाळ. पोलिसांचा दंड वाचवायला, पोलिसांचा दंड वाचवायला नको घालू हेल्मेट डोक्यात. पोलिसांचा दंड वाचवायला नको घालू हेल्मेट डोक्यात. प्रश्न आहे जीवन मरणाचा, प्रश्न आहे जीवन मरणाचा, मोलाचा सल्ला ठेव डोक्यात, मोलाचा सल्ला ठेव डोक्यात. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.